अकोले नगरपंचायत स्थापन होऊन 1.5 वर्ष उलटून गेले तरी विकास कामं होत नाहीत. मुख्याधिकारी आणि संवर्गातील आवश्यक ते कर्मचाऱ्यांची नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे वेळोवेळी निवेदन आणि पत्रव्यवहार करून शासनाचं लक्ष वेधलंय. मात्र शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. म्हणून अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि नगरसेविका तसेच ग्रामस्थ उपोषणाला बसली आहेत. नगरपंचायतीला कायमस्वरूपी मुख्याधिकारी यांची नेमणूक करण्यात यावी. नगरपंचायतीला बांधकाम अभियंता, पाणीपुरवठा अभियंता, स्वच्छता निरीक्षक, कार्यालय अधीक्षक, कर निरीक्षक तसेच सर्व संवर्गातील आकृतीबंधाप्रमाणे कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी. अकोले शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यानं वाहून गेलेल्या गटारी, पाईपलाईन आणि रस्त्यासाठी वाढीव निधी शासनानं त्वरित मंजूर करावा. तत्कालीन ग्रामपंचायतचे कार्यरत असणारे कर्मचाऱ्यांचा लवकरात लवकर समावेश करावा. अकोले नगरपंचायत हद्दीमधील सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद या विभागानं खराब झालेल्या त्यांच्या अखत्यारीत असलेल्या रस्त्यांची कामं तातडीनं करावी, अशा मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आल्यात.
म्हणजे महाराष्ट्राच्या जवळजवळ बऱ्याचशा नगरपंचायतीमध्ये हा स्टाफ भरलेला नाही. मग आमचं शासनाला असं म्हणणं आहे की तुम्ही नगरपंचायती इस्टॅब्लिश केल्या, त्याच्या अगोदर तुम्ही आकृतीबंध पूर्ण करायला पाहिजे होता, तुम्ही सगळा स्टाफ भरायला पाहिजे होता, तुम्ही संपूर्ण तयारी करायच्या अगोदर नगरपंचायती इस्टॅब्लिश का केल्या? पण नगरपंचायती इस्टॅब्लिश केल्या आणि स्टाफ नाही दिला, जे अंमलबजावणी करणारे लोक नाही दिले आणि नुसते आम्ही लोकप्रतिनिधींची निवडणूक करून घेतली. त्यामुळं हे असं मायनस राजकारण उपयोगाचं नाही, मायनस समाजकारण होतं. त्यामुळं आमचा असा निषेध आहे का जोपर्यंत आम्हाला कायमचा मुख्याधिकारी मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला केडरचे अधिकारी मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला आकृतीबंधाप्रमाणे असला स्टाफ मिळत नाही, तोपर्यंत नगरपंचायतचे नुसतेच विकासाची काय, परंतु नियमित जी कामं आहेत, गटारी उपसणं, आरोग्याचे जे ते कामं करणं शक्य नाही. जर शासनाचं असं म्हणणं असेल की लोकप्रतिनिधींनी हातामध्ये टिकाव खोरं घ्यावं आणि काम करावं आणि खोदं काम करावं, विकासाची कामं, तर तशा सूचना द्याव्यात आम्हाला, आम्ही करतो. आम्ही नाहीतरी मातीची लेकरं, काळ्याबाईची लेकरंच आहोत ना, आम्ही करायला तयार आहे. परंतु तुम्ही जो स्टाफ मंजूर केलेला आहे, जे जे नगरपंचायतीच्या कायद्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत या सगळ्या, तर त्याप्रमाणे शासनाने जर नाही वागलं तर आम्ही काय करणार? आता त्याच्यातही दुसरा त्या शासनाचा मुद्दा असा की तुम्हाला आम्ही तात्पुरते इतर नगरपंचायतचे लोक दिले. आम्ही हे शासनाचं लक्ष देऊ का ज्या लोकांकडं ॲडिशनल चार्ज दिला आहे त्यांना त्यांची स्वतःचीच कामं जास्त आहेत, ते येण्यासाठी नाखुश आहेत. एक दिवसासाठी येऊन काय करणार? नगरपंचायतला काम करण्यासाठी किमान आठवड्यातले पूर्ण दिवस हे जे केडरचे लोक पाहिजेत, अकाउंटंट पाहिजे, इंजिनियर्स पाहिजेत, हे सगळे लोक जोपर्यंत कायमस्वरूपी मिळत नाही तोपर्यंत अकोले नगरपंचायतमध्ये कुठलंही काम होणार नाही. आणि मग अकोले नगरपंचायतला विकासाची कामं होत नसेल तर मग आमचा काय उपयोग आहे? आम्ही हे लोकांनाच काय, आम्ही शासनाला सुद्धा दाखवून देतो की आम्हाला तुम्ही पूर्ण स्टाफ दिल्याशिवाय कुठल्या प्रकारे, आणि म्हणून शासनाचा निषेध, प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही उपोषणाला बसलो आहे. आता इथून पुढं आजचं तर एक दिवसाचंच हे आहे, जर 15 दिवसात आम्हाला योग्य ते आमची दखल घेतली नाही, आम्हाला स्टाफ दिला नाही, तर आम्ही खरं अक्षरशः नगरपंचायतीला टाळं ठोकू आणि आमरण उपोषण इथंच नाही तर आम्ही कलेक्टर कचेरीवर करायला तयार आहोत. एवढं आम्हाला शासनाचं आमचं.
या मागण्या 15 दिवसाच्या आतमध्ये मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ कोणतीही पूर्वसूचना न देता नगरपंचायत कार्यालयास टाळं ठोकू आणि आमरण उपोषणाचा अवलंब केल्यास पुढील होणाऱ्या परिणामांची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील, असा धडक इशारा अकोले नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.